नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आत्ता आम्ही सगळी कोल्हापूरची मंडळी हे श्रीगोंद्यामध्ये आलोत, कारण खूप मोठं मैदान आहे आणि पैलवान आप्पासाहेब सोनवणे यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून हे संपूर्ण कुस्तीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर खूप चांगल्या कुस्त्या आहेत, त्या आपण कुस्त्या बघणार आहोत. आपल्यासोबत सगळे पैलवान मंडळी आहेत. छोटा पैलवान निखिल माने पण आहे. आणि निखिल, मला सांग, तू पहिल्यांदा इकडं आलायस का श्रीगोंद्यात?
पहिल्यांदाच आले.
आणि ते आजोबा काय म्हणत होते? आजोबा काय म्हणत होते?
एवढं बघितलं तसं.
हां, व्हिडिओ बघितलं. कुस्ती आज आहे म्हणा.
हो.
तर आपल्यासोबत वस्ताद पण आहेत. सर, काय सांगाल कुस्ती मैदानाविषयी, कुस्त्या वगैरे?
आज जे कुस्तीचं मैदान आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त श्रीगोंदा या ठिकाणी आपले महाराष्ट्ररत्न आप्पासाहेब सोनवणे यांनी आयोजित केलेलं आहे. सलग दुसरं वर्ष आहे आणि खूप कुस्तीवर प्रेम करणारे, जीवापाड कुस्तीवर प्रेम करणारे, लहान मोठ्या पालनांची विचारपूस करणारे, काळजी करणारे असे आप्पासाहेब सोनवणे आहेत.
नक्कीच. आणि इकडं कुस्ती मैदान आहे नियोजन आणि सोहेल इकडे अलीकडं. तर सगळ्यांचं मनापासून कौतुक आहे की सोहेलच्या व्हिडिओ जे बनवलं आपण त्यांच्या गावचं, त्यांना भरभरून असं प्रतिसाद दिलं आणि पब्लिकनं सर याच्याप्रती जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी खरोखर मनापासून त्यांचा आभार आहे.
सगळ्यांचा आभार. सगळ्यांचा आभार, सगळ्यांचा आभार आहे.
<laughs>
फोन आले की बाबा आम्ही सोहेलसाठी काय असेल ती लागेल ती मदत तुम्हाला नाही का देऊ इच्छितो, त्याचा नंबर द्या, अकाउंट नंबर द्या. परंतु सर्वांना मी एकच विनंती करतो की त्याला काय ती त्याच्या कुस्तीचं, त्याच्या कष्टाचं त्याला मिळू द्या. तुम्ही त्याच्या कुस्त्या घ्या, त्याचं जी कुस्तीचं कौशल्य आहे ती कुस्तीचं कौशल्य बघा, ही सर्वांना विनंती राहील. बस.
नक्कीच. तर अशी मस्त व्यवस्था केलेली आहे. खूप मोठं मातीचा आखाडा आहे आणि पूर्ण बारीक माती खडे वगैरे काढण्यात आलेले आहेत. चांगली खुराक पण टाकलेला आहे. इकडे स्टेज आहे आणि इथं असणार आहे आपलं लाईव्हचं सेटअप. तर रेंज तर आहे इथं बऱ्यापैकी आत्ता तर, पण पब्लिक वाढल्यानंतर कदाचित रेंज कमी होऊ शकते. तर अशा पद्धतीनं आहे. इथं बैठक व्यवस्था आहे, इथं प्रमुख पाहुण्यांना बैठक व्यवस्था आहे, असं नियोजन आहे. इथं छोटी छोटी पहलवान निखिलसोबत फोटो काढायला आलेले आहेत. पहलवान कुठून आला आहे?
दौंड.
दौंड. ओळखताय का? कोण आहे? कोण आहे?
निखिल माने.
कोण आहे? ओळखताय म्हणून.
काय नाव आहे पहलवानचं? जोरात बोल.
निखिल माने.
काय?
निखिल माने.
होय ना?
तुमचं नाव?
विशाल.
लायसन लवकर मिळाले.
कुस्ती का? तुमची कुस्ती का आज निखिल बर?
हा.
कुस्ती का तुमची? कोणाबर आहे?
दुसरं बरोबर.
निखिल सोबत करणार का? करणार?
करतोस का रे?
<laughs>
अलॉट प्रेम करणारं व्यक्तिमत्व आप्पासाहेब सोनवणे त्या सार्थकला फिरवतायत 500 रुपये इनामाला. बरोबर आप्पासाहेब? जोड पाहिजे जोड.
गेले 2-3 दिवस झाला आपण मराठवाडा, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये आहे, कारण की कुस्ती मैदान आहे.
आणि आमचे खरे मार्गदर्शक
परत लोहगावला परवा मैदान होतो, आत्ता मी वसमतला आलेला आहे.
छत्रपती पुरस्कार भेटलेले असे आमचे गुरुवर्य, ज्यांच्या मार्गदर्शनातून
वसमतला माननीय श्री सीताराम दादा मेनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी कुस्तीचं मैदान आहे आणि आपल्याला निमंत्रण केलेलं आहे आमचे जुने मित्र, जे की D.Ed एकत्र होतो, आमचे असे ॲडव्होकेट रंगनाथ देशमुख यांच्या निमंत्रणाला मान देऊन व कुस्ती निवेदक भालचंद्र दादा रणशूर यांच्या विनंतीला मान देऊन आपण या कुस्ती मैदानाला आलेला आहे वसमतमध्ये.
दरवर्षी या कुस्त्याचं आयोजन होत असते, आमचे गुरुवर्य प्राध्यापक बंकटलाल यादव, भालचंद्र, त्याचप्रमाणे बुलढाणा आलेले आमचे रेफरी यादव
आणि कुस्ती मैदान असणार आहे, खूप चांगला असणार आहे आणि समोर तशी तयारी जय्यत तयारी केलेली आहे.
आणि आखाड्याची खरी मेहनत घेणारे आमचे पैलवान, मुन्ना पैलवान, एसके सर्व जमलेले
थोड्या वेळामध्ये कुस्ती मैदान असणार आहे आणि आपण लाईव्ह सेटअप या ठिकाणी लावलेला आहे, आपलं सेटअप कॅमेरा वगैरे आहे. तर कुस्ती या तुम्हाला चांगल्या बघायला मिळणार आहेत. चला व्हिडिओच्या तसं बघायचं गेलं तर आपण महाराष्ट्रभर फिरत असतो, अनेक जिल्ह्यामध्ये फिरत असतो, परंतु वसमत आणि आपलं खूप जवळचं नातं आहे.
वसमत नगर बऱ्याच मोठ्या व्यक्तींच्या वाढदिवस झाला,
बरेचसे मित्रमंडळी पै पाहुणा आपले या वसमत नगरीमध्ये आहेत, त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कुस्त्या बघायला मिळतील आणि एक जुन्या आठवणींना उजाळा पण मिळतो.
परंतु कुस्त्यांचं नियोजन, कुस्तीला एक पैलवानाला प्रेरणा देणार जर कोणी केला असेल तर मला असं वाटते की मॅनेवर यांनी. त्याचप्रमाणे या मैदानामध्ये
तर अशा सगळ्या पहलवान मंडळी आलेले आहेत त्या ठिकाणी, स्वागत आहे त्यांचं.
खरं तर पाहता लोकांना कुस्ती बघायची असते. पैलवान त्यांना शुभेच्छा देतो आणि एकच सांगतो की कुस्ती आता 2 वाजता सुरू होत आहे.
गदा असणार आहे आणि 21,000 बक्षीस आहे क्रमांक 1च्या पहलवानांसाठी. आता इकडे गटातले कुस्ती असतात पण इथं आहेत काय माहीत नाही, कदाचित असतील गटातल्या.
सायंकाळ 5 वाजतील, 6 वाजतील, 7 वाजतील, 8 वाजतील, 9 वाजतील.
तर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया.
लाईव्ह दाखवले जाते, लाईव्ह कोल्हापूरचे Dnyaneshwar Aswale YouTube channel प्रसारण. त्याच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते कुस्ती उद्घाटनाला सुरुवात होते.
आमचे मित्र रणशूर भालचंद्र आहे ते कुस्ती कॉमेंट्रीसाठी.
वसमत नगरीचे कार्यसम्राट उपनगर अध्यक्ष सीतारामजी मेन्यवर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पंच कमिटी त्या बाजूला खुर्च्या गेल्या. सर्वांना विनंती आहे, फक्त पंच मधात राहतील, पंच व्यतिरिक्त कोणीही मधात थांबायचं नाही.
इथं कुस्त्या चालू आहे बऱ्याचशा पहलवानांचे. आमचे मित्र ॲडव्होकेट रंगनाथ देशमुख जे की D.Ed classmate आहेत आपले, आणि या ठिकाणी पंच म्हणून आहेत.
अवधूत पैलवान
त्याला कुस्तीतलं काय कळतंय ना माहीत नाही, परंतु नक्कीच पंच म्हणून आहे ते समजत असेल, कारण ते पण बऱ्याचशा व्हिडिओ बघतात आपले.
20 20 रुपयाचे कुस्ती झेंड्याच्या समोरचे कार्यकर्ते, पंच कमिटी सर्व आपल्या विनंती आहे की आपण साईडला बसून घ्यायचे. मोबाईल आली, चला युट्यूबला चला लवकर. होय हो भैया, होय हो, समोर आपली कुस्ती युट्यूबला सगळा भारत, थोडं डिस्टर्ब करू नका. हा, सर्वांनी झेंड्याजवळ उभं टाकलेले आहे. त्यांनी कृपया पाठीमागे यावे. पाठीमागे बसलेले आहे, कृपया विनंती आहे की त्यांनी बाजूला यावे. तिकडं सर्वांना विनंती आहे की एका साईडला.
मंडळी, आपण वसमत नगरीमध्ये कुस्ती मैदानामध्ये आलेला आहे श्री सीताराम दादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि निमंत्रण केलेले आहे आपल्याला ॲडव्होकेट रंगनाथ देशमुख, जे की आमचे D.Ed.चे क्लासमेट आहेत. रंगनाथ, एक पहिल्यांदा सांग की तू कुस्ती तर आपण काही खेळलेलं नाही, पहलवान आहे. गेले 2-3 वर्ष आपण कोल्हापूरला होतो, परंतु कुस्त्या तालीममध्ये कधी गेलो नाही, पण जिममध्ये जात होतो. तर मला सांगा, आज तुम्ही पंच म्हणून भूमिका बजावलेली आहे आणि पूर्ण नियोजन बरेचसे मंडळी आहेत तुमचे जे करत आहेत, तर पंच होताना कसं वाटलंय, काय म्हणून त्यांना निकाल दिलाय, कोणत्या डावावर पहलवान विजय झाला, काय सांगाल का?
जेव्हा आपण ह्या कोल्हापूरला गेलो तेव्हापासनं ह्या लाल मातीशी आपला संबंध आला. आयुष्यात ज्यावेळेस कोल्हापूरमध्ये गेलो त्यावेळेस कुस्तीचं महत्त्व काय आहे ते आपल्याला तिथून सुरुवात झाली आणि व्यायामाचा छंद खरं मुळात कोल्हापुरापासून सुरू झाला आणि त्याच्यानंतर मग या गोष्टी वारंवार पाहत राहिलो. आणि आता तुम्ही माझे मित्र असल्यामुळं तुम्ही जे नेहमी यूट्यूबला तुमच्या कुस्ती ज्या बाहेर पाहिलेल्या आहेत त्या सर्व कुस्त्यांना बघून आणखीच आमच्या जे छंद होता त्याचं रूपांतर जे आहे ते मोठ्या स्वरूपात कुठंतरी झालं आणि वसमतसारख्या ठिकाणी मराठवाड्यात कुस्तीला कुठंतरी प्रेरणा भेटावी लोकांमध्ये म्हणून सीतारामदादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त यावर्षी आम्ही संदीपदादा भालेराव असो, मुंजा पैलवान असो, आमचे सर्वजण गोविंद पैलवान येसगे असो, सोनू आठवले असो, या आमच्या पैलवानांमार्फत आम्ही हा भव्य डाव जो आहे तो पहिली वेळेस आम्ही ठेवण्यात आलेला आहे. याच्यानंतर सुद्धा अशाच कुस्त्यांचं आम्ही भव्य आयोजन करणार आहे. आज पंच म्हणून या ठिकाणी काम करत असताना अतिशय आनंद होतो की वसमत शहरामध्ये या ठिकाणी कुस्त्याचं मैदान होतंय आणि तिथं आपल्याला पंच म्हणून काम करण्याची संधी मिळते. अतिशय आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी हा. लाल मातीत उतरण्याची संधी मिळाली. या मातीला माती नाही, याला सोनं म्हणावं लागेल, कारण की अनेकांच्या मातीतल्या आयुष्याला सोनं करण्याचं काम या कुस्तीनं केलेलं आहे. मित्रांनो, तरी माझं सगळं वसमत तालुक्यातील मंडळींना विनंती आहे की कुस्ती शौकीनांनी सगळ्यांनी ही कुस्ती पाहण्यासाठी सीतारामदादा मॅनेवार यांनी आपल्या सर्वांना ही सुवर्ण संधी दिलेली आहे. या मातीतल्या खेळाला सुवर्ण क्षणामध्ये बदलण्यासाठीची संधी आहे, तरी सर्वांनी आपण यावं. यूट्यूबवाल्यांना माझी विनंती आहे की Dnyaneshwar Aswale यांचं पेज फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही कुस्ती तुम्ही लाईव्हसुद्धा पाहू शकता. सर्व
नक्कीच.
आणि एक विशेष म्हणजे विचारायचं आहे, मला वाटते पहिल्यांदा पंच म्हणून झालात आणि पंच देताना निकाल कसा द्यावा आणि कोणत्या डावावर पहलवान विजय झाला त्याबद्दल सांगा.
त्या जो डाव टाकला होता पैलवानाने तो धोबीपछाड डाव टाकला होता आणि त्या डावामध्ये त्यानं जे आहे त्याची पाठ खाली टेकवलेली आहे. जमिनीला पाठ लागल्यानंतर पैलवान, समोरचा पैलवान हा विजयी उमेदवार म्हणून घोषित केला जातो. याच्याविषयी माहिती आम्हाला ज्ञानेश्वर दादा यांनीच दिली आम्हाला सर्वात जास्त, की विजयी उमेदवार कसा ठरवला जातो. आणि आज कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक ऑलिम्पिकचे पदक, साक्षी मलिक असो, अनेक पैलवान जे ज्यावेळेस मिळवतात त्यावेळेस त्या अशा पैलवानांच्या कुस्ती पाहून आपल्याला निश्चितच याच्यातून काहीतरी शिकण्यासारख्या गोष्टी आहेत.
नक्कीच. आणि खरोखर मला भारी वाटलं की तुम्ही कुस्ती क्षेत्राशी जोडल्या गेलो होता, आम्ही पण जोडल्या गेलो आणि विशेष म्हणजे तुम्ही जोडल्या गेलात, त्याबद्दल मला खरोखर भारी वाटलं.
नक्कीच नक्कीच कोल्हापूर हे असं शहर आहे ज्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच लाल मातीचा व्यायामाचा हा छंद लागणारच. आपल्या मुलांना PUBG, त्याच्यानंतर फ्री फायर आणि मोबाईल गेम्स खेळवण्यापेक्षा असे लाल मातीतले खेळ जर तुम्ही खेळवले तर निश्चितच त्यांचं शारीरिक आणि मानसिक जे संतुलन आहे ते चांगलं राहण्यासाठी मदत होईल. आणि सर्व माझ्या वसमत तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो की कुठंतरी कुस्तीचा आखाडा चालू करून असे पैलवान भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले पाहिजे, असं सर्वांनी जे आहे याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. यावर्षी दादांनी कुस्त्याची दंगल ठेवली, ती दंगल भव्य स्वरूपामध्ये पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही सीतारामदादा मॅनेवार मित्रमंडळातर्फे ठेवण्यात आलो आहे. नेहमीच व्यसनाधीनता या आणि तरुणाचं जे आहे हे चांगल्या कामाला त्यांनी कुठेतरी लागावं हे सीताराम दादांचं नेहमीचंच म्हणजे विषय राहिलेला आहे. आणि जर मुलांना जर ग्राउंडवर आणायचं असेल, त्यांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवायचं असेल तर असे जे आहेत मैदानी खेळ याला आपल्याला प्रोत्साहन द्यावं लागेल. त्याच्यामुळे दादांनी हा जो उपक्रम घेतलेला आहे तो इथून पुढे आणखी भव्य होईल याची मला शाश्वती वाटते. आपण ज्ञानेश्वरदादा Aswale, आमचे दिनेशराव कुलकर्णी अस्वल, देवाभाऊ चपटे, आपण सर्वांनी या ठिकाणी कव्हर करण्यासाठी यूट्यूब लाईव्ह त्याच्यानंतर बातम्यासाठी आलात. आपल्या सर्वांचं सीतारामदादा मॅनेवार मित्रमंडळातर्फे मी आभार व्यक्त करतो, संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे सहकारी मित्र भालचंद्र रणशूर जवळेकर जे की आपल्याला निमंत्रण दिलेले, रंगनाथ देशमुख यांचं पण निमंत्रण होतं आणि यांच्या विनंतीला मान देऊन आपण या कुस्ती मैदानाला आलेलो आहोत लाईव्हसाठी. काय सांगाल मला, किती वर्ष आहे तुम्ही या भागात कॉमेंट्री करताय वसमतला?
माझं दुसरं वर्ष आहे. हे सीतारामजी मान्यवार यांच्या वाढदिवसानिमित्त पहिलंच कुस्ती मैदान आहे. पण वसमतला दसऱ्यानिमित्त हजारो वर्षाची कुस्ती परंपरा आहे. एक महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, हिंगोली जिल्ह्यातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आहे. इथं बरेच महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी याच्या अगोदर येऊन लढलेले आहेत. नरसिंग यादव असो, विजय चौधरी असतील, समाधान घोडके असतील, असे कोल्हापूर सोलापूरचे पैलवान इथे येऊन लढून गेलेले आहेत. इथं एक आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच बंकटजी यादव सर आहेत, जे महाराष्ट्र केसरीला कुस्त्यासाठी असतात. यांनी इथलची कुस्ती फार वाढवलेली आहे. बरेच नॅशनल कुस्तीपटू, महाराष्ट्र चॅम्पियन इथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले आहेत आणि हिंगोली जिल्ह्यात इथंच मॅट आहे. हिंगोलीला एक आणि वसमतला एक. बाहेरची कॉलेजला आमचं तिथं शिक्षण झालेलं आहे. गोरगरिबाची पोरं तिथंच प्रॅक्टिसला येतात.
नक्कीच. आणि काय कसं रूपरेषा असणार आहे आज कुस्ती मैदानाची, बक्षीस वगैरे?
आजच्या मैदानची आज पश्चिम महाराष्ट्रातून, विदर्भातून, मराठवाड्यातून चांगले चांगले दिग्गज पैलवान येणार आहेत.
नक्कीच. आणि सरांच्या भारदस्त आवाजामध्ये हे संपूर्ण कुस्ती मैदान तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि जवळा बाजार ना, तर जवळा बाजारचे सर आहेत आणि कधी या भागात जर तुम्हाला कॉम्प्युटरसाठी सरांना निमंत्रण देऊ शकता.
हो.
सर, तुमचा नंबर सांगा.
9765066967. मी कुस्ती निवेदक भालचंद्र रणशूर, जवळा बाजार, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
धन्यवाद. आता इथं बऱ्याचशा पहलवानाच्या कुस्त्या नियमाय चालू आहेत. 50 रुपयापासून सुरुवात आहे. तर काही पहलवान तयारी केलेली आहे तिकडं, त्यांचे पालक पण आहेत. कुस्त्या जोडण्याचं काम इकडं चालू आहे वसमत शहरामध्ये. आता या बऱ्याचशा पहलवानांची ओळख.
आलेले पैलवानाची नावं लिहून घ्या. राम गायकवाड सोलापूर, अजिंक्य लुंगे. आता टाइमचं गांभीर्य घ्या. एक हातकी पैलवान आहे तर आणि डोळ्याच्या पापण्या मिटू नका बर का, नाहीतर शेजारच्याला विचारसाल की कुस्तीचं काय झालं.
शेवटची कुस्ती चालू आहे, मोनू लुंगे आणि विजय वारा अशी कुस्ती चालू आहे फायनलची ओपन गटाचे.
कुस्ती पाण्याला.
तर मंडळी, अशा पद्धतीनं कुस्ती मैदान झालेलं आहे. वसमत नगरीमध्ये आपण आलो, मान सन्मान केला त्याबद्दल मी खरोखर मनापासून आभारी आहे. विशेष करून माननीय सीतारामदादा मॅनेवा, रंगनाथ देशमुखे आणि भालचंद्र रणशूर व सगळ्या मंडळीचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.